स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण gunakar कसा करायचा हे अगदी बेसिकपासून शिकणार आहोत. गणित क्रमांक एक, चोवीस गुणेला सहा. चोवीस गुणेला सहा यांचा आपल्याला gunakar करायचा आहे. पहिले काय करायचं, सहा आणि चारला गुणायचं आणि नंतर दोनला गुणायचं. सहा चौक चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन. आता सहाचा पाढा दोन वेळा म्हणायचा. सहा एक सहा, साईन दुने बारा, बारा आणि दोन चौदा. आपलं उत्तर आलं एकशे चौवेचाळीस. आता तीनशे बावन्न गुणेला चार, चारनी पहिले दोनला गुणायचं, नंतर पाचला आणि नंतर तीनला. चारचा पाढा दोन वेळा म्हणायचा. चार एक चार, चार दुने आठ. चारचा पाढा पाच वेळा म्हणायचा. चार पंच वीस, विसाशी शून्य, हातचे आले दोन. चार त्रिक बारा, बारा आणि दोन चौदा. आपलं उत्तर आलं एक हजार चारशे आठ. पाचशे तीस गुणेला तीन, तीननी पहिले शून्याला गुणायचं, तीन शून्य शून्य. कोणत्याही संख्येनी शून्याला गुणल्यावर उत्तर शून्यच येते. आता तीननी तीनला गुणायचं, तीन त्रिक नऊ. आता तीननी पाचला गुणायचं, तीनचा पाढा पाच वेळा म्हणायचा. तीन एक तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचची पंधरा. आपलं उत्तर आलं एक हजार पाचशे नव्वद. चार हजार दोनशे त्रेपन्न गुणेला बत्तीस. पहिले काय करायचं, या दोन्ही चारी अंकांना गुणायचं, नंतर तिन्ही या चारी अंकांना गुणायचं. दोन गुणेला तीन, बेत्रिक सहा. दोन्ही पाचला गुणायचं, बे पंच दहा, दहाशी शून्य, हातचाला एक, बे दुने चार, चार आणि एक पाच. दोन्ही चारला गुणायचं, बेचोक आठ. आता दोन्ही या चारी अंकांना गुणलं. आता हे घर बंद करायचं. आता तिन्ही या चारी अंकांना गुणायचं, तीन त्रिक नऊ, तीन पाची पंधरा, पंधराशे पाच, हातचाला एक, तीन दुने सहा, सहा आणि एक सात, तीन चौक बारा. मांडणी करताना हा अंकाखाली अंकच लिहायचा. आता यांची बेरीज करायची. सहाशे सहा, शून्य अधिक नऊ नऊ, पाच आणि पाच दहा, दहाशे शून्य, हातचाला एक, आठ आणि एक नऊ, नऊ सात सोळा, सोळाशे सहा, हातचाला एक, दोन आणि एक तीन आणि एकाशी एक.
आपलं उत्तर आलं एक लाख छत्तीस हजार शहाण्णव. दोन हजार चारशे बासष्ट गुणेला चारशे पंचवीस. आपल्याला इथं या चार अंकांना या तीन अंकांनी गुणायचं आहे. पहिले पाचनी या चार अंकांना गुणायचं, नंतर दोन्ही या चार अंकांना गुणायचं, नंतर चारनी या चार अंकांना गुणायचं. पहिले पाचनी गुणायचं, पाच एक पाच, पाच दुने दहा, दहाशी शून्य, हातचा एक. आता पाचनी सहाला गुणायचं, पाच सक तीस, तीस आणि एक एकतीस, एकतीसशी एक, हातचे आले तीन. आता पाचनी चारला गुणायचं, पाच चौक वीस, वीस आणि तीन तेवीस, तेवीसशी तीन, हातचे आले दोन, पाच दुने दहा, दहा आणि दोन बारा. आता पाचनी या चारी अंकांना गुणलं, आता पाचचं घर बंद करायचं. आता दोन्ही या चारी अंकांना गुणायचं, बे एक बे, बे दुने चार. आता दोन्ही सहाला गुणायचं, बेसक बारा, बाराशी दोन, हातचा एक, बेचूक आठ, आठ आणि एक नऊ. आता दोन्ही दोनला गुणायचं, बे दुने चार. आता दोन्ही या चारी अंकांना गुणलं, आता दोनचं घर पण बंद करायचं. पाचनी बी चारी अंकांना गुणेला आहे म्हणून पाचचं घर बंद करायचं. आता चारनी या चारी अंकांना गुणायचं, चार दुने आठ, सहा चौक चोवीस, चोवीसशे चार, हातचे आले दोन, चार चौक सोळा, सोळा आणि दोन अठरा, अठराशे आठ, हातचा आला एक, चार दुने आठ, आठ आणि एक नऊ. बरोबर अंकाखाली अंक लिहायचा अशी मांडणी करायची. आता यांची बेरीज करायची. शून्याशी शून्य, चार आणि एक पाच, आठ आणि दोन दहा, दहा आणि तीन तेरा, तेराशे तीन, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि चार तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळाशे सहा, हातचा आला एक, आठ आणि चार बारा, तेरा आणि हा एक चौदा, चौदाशे चार, हातचा आला एक, नऊ आणि एक दहा. आपलं उत्तर आलं दहा लाख शेहेचाळीस हजार तीनशे पन्नास. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.